हाय गाईज, स्वागत आहे तुमचा न्यू ब्लॉगमध्ये. आपण चाललो आहे कोनगावच्या अड्ड्यात. आज आपले सोन्याची शर्यत जमले आणि शंभूला घेऊन चाललो आहे आपण. तर चला भेटू आज अड्ड्यात. कुठे मी भाई आले घ्यायला आपल्याला, आता डायरेक्ट भाईच्या बरोबर जाऊ. गाईज झालं आपण अड्ड्यात आता. भाई बघ कुठे चढले, ऐकर रे. शर्यत जमले आता, जरा वेळात काढू आपली गाडी.
आता ही गाडी टंगले, गाडी घे ना भाऊ, चल ना.
आपला सोन्या विजय झाले गंधारीचा आता. सोन्या आणि निंबोलीचा बटर. गाईज आपला सोन्या विजय झाले आज पण. आपले शंभूची गाडी जमली आता. शंभू आणि वासरू आहे समीर भाऊचा. चला जाऊ गाडी खाली घेऊन येतो. चिंचोलीचा लक्ष आणि त्यांचा घरचा वासरू फेराय. काही आपला शंभू पण विजय झालेला आज.
अरे तर नानानी बी चष्म्याची बेइज्जती केली. अरे काय चष्मा आहे का बोलतोय ह्यो?
Emotional damage.
निघत सगळे कपडे मागले माझं.
शेठ आपले दोन गुलाल झाले, काय सांगाल जरा सांगा.
आता तुम्ही जोरा ना.